गुरुर्ब्रह्म गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय का वाचावा, त्याचं आपल्या जीवनामध्ये रोज का पठण करावे, गुरुचरित्र पारायण कसं करावं, तर हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. गुरुचरित्र हा दत्त संप्रदायातील सर्वात महत्त्वाचा ग्रंथ मानला जात आहे, म्हणून पाचव्या वेदामध्ये गुरुचरित्राला स्थान मिळालं आहे. दत्त अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामींचा हा ग्रंथ म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. त्यात नृसिंह सरस्वती स्वामींच्या संपूर्ण लीला आणि दिव्य असा चरित्राचं वर्णन केलं आहे. गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्यायाला दत्तगुरू महाराजांचा अगाध असं महत्त्व आहे. या अध्यायाला दत्त महाराजांच्या लीला प्राप्त झाल्या आहेत, म्हणूनच काय की 14वा आणि 18वा अध्याय इतका महत्त्वाचा मानला गेला आहे. गुरुचरित्राच्या नित्यपठणाने काही लोकांना खूप असे अनुभव पण आलेले आहेत. आपण आज गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्यायाचं पठण कसं करावं, संकल्पयुक्त सेवा कशी करावी, त्यांचे नियम काय असतात ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या जीवनात अनेक अडचणी येत असतात, जसं की घरातील भांडणं, दुःख, मतभेद, यामुळे आपल्याला जीवन हे नकोसं झालेलं वाटतं. तर त्यावर उपाय म्हणून आपल्याला गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्यायाचं पठण करायचं आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ मराठीत आहे. 15व्या शतकाला गुरुचरित्र हा रचला गेला आहे असं सांगितलं जातं. या ग्रंथाची रचना 15व्या शतकाच्या सुरुवातीला झाली आहे. हा ग्रंथ दत्तोपासक नृसिंह सरस्वतींचे परमशिष्य असलेले सायंदेव यांनी केली असे सांगितले जाते. त्यांचे वंशज परमपूज्य गंगाधर साखरे यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. हा ग्रंथ अगोदर संस्कृतमध्ये होता, परंतु सर्व भक्तांसाठी यांनी हा ग्रंथ मराठीत लिहिला आहे. या ग्रंथामुळे मध्ये आपण 14वा आणि 18वा अध्याय यांचे नियम, त्यांची फलश्रुती, त्यांचे महत्त्व काय ते पाहणार आहोत. या अध्यायाला का महत्त्व आहे तर आता ते आपण पाहूया. तर हा अध्याय संकट दूर करणार आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते. जीवनातील कितीही कठीण समस्याला सामोरं आपण या अध्यायामुळे जाऊ शकतो. तर 14वा अध्याय काय सांगतो ते आपण पहिल्या प्रथम पाहूया.
तर सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि गुरु नरसिंह सरस्वती यांच्या कृपेनं त्यांची त्यातून झालेली मुक्तता यांचे वर्णन या 14व्या अध्यायामध्ये केलं आहे. श्री नरसिंह सरस्वती स्वामींचे शिष्य सायंदेव हे आहेत. या अध्यायात त्यांचं पठण केलं आहे. या अध्यायाचं पठणाने आकस्मिक संकटापासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय क्रूर यवननाशक म्हणून ओळखला जातो. तुम्ही हा अध्याय पठण केला तर तुम्हाला नक्कीच त्यातील ओळखही पटून जाईल. सायंदेवाची वंशपरंपरागत अद्भुत भक्ती आणि क्रूर यवनापासून सायंदेवाची सुटका करून श्री गुरूंनी त्यांना अभय देऊन त्यांची वंशपरंपरागत वृद्धीचे आश्वासन दिले आहे. हा अध्याय आपल्याला हे शिकवतो. सायंदेव हे यवनाच्या दरबारामध्ये कामाला होते आणि ते त्यांच्या म्हणजे नाईलाजाने त्या दरबारात ते कामाला होते, परंतु नृसिंह सरस्वती महाराजांच्या कृपा आशीर्वादाने त्या यवनाच्या दरबारातून त्यांची सुखरूप सुटका झाली हे या अध्यायामध्ये सांगितलं आहे. तर 14व्या अध्यायाचं वाचन केल्यानं आपल्याला काय फायदा होत आहे? जीवनातील संकटाचा नाश होतो. सद्गुरू कृपेने आपण महासागरातून सहज हा बाहेर निघू शकतो. मनशांती प्राप्त होते. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती हे अध्याय वाचल्याने आपल्याला प्राप्त होते. म्हणून आपल्याला 14वा अध्याय हे वाचायला सांगितले आहे. आता पाहूया दुसरा म्हणजे 18वा अध्याय का पठण करावा? आपल्या आयुष्यातील दारिद्र्य पूर्ण नष्ट करतो. कुठलेही आर्थिक संकट असू दे, उदाहरणार्थ कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची कृपा न होणे, या सर्व व्याधी आणि सर्व समस्या यांचं निवारण करण्यासाठी आपल्याला 18वा अध्याय वाचावा लागतो. त्याने आपल्या सर्व समस्या ह्या दूर होतात. आता 18वा अध्याय वाचल्याचे काय महत्त्व आहे? हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणार आहे. गुरु नरसिंह सरस्वती महाराजांनी त्या अध्यायाच्या पठणाने जे काही दारिद्र्य आहे ते नष्ट होऊन घरात संपत्ती प्राप्त होते, कर्जमुक्तीपासून सुटका होते, आर्थिक प्रगती सुधारते. हा अध्याय आपल्याला हे शिकवतो. दारिद्र्य ब्राह्मणाचा उद्धार या अध्यायात आपल्याला पाहायला मिळतो. नरसिंह सरस्वती महाराजांनी ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन या अध्यायात आलेले आहे. त्यामुळे हा अध्याय वाचल्याचे फायदे काय, तर आपल्याला संपत्तीचा लाभ होतो, आपले दारिद्र्य नष्ट होते, घरात लक्ष्मीची प्राप्ती होते, कर्जमुक्ती होते. हा अध्याय आपल्याला हे शिकवतो. तुम्हाला जर व्यापारात लाभ पाहिजे असेल तर तुम्ही हा अध्यायसुद्धा वाचू शकता.
हे दोन अध्यायच का वाचायचे? तर पहिला अध्याय आपल्याला मनशांती कशी मिळवायची हे शिकवतो आणि दुसरा अध्याय आपल्याला आर्थिक संपत्ती, म्हणजे प्रत्येकाच्या घरात दोन मेन प्रॉब्लेम असतात, एक म्हणजे आर्थिक आणि दुसऱ्याला म्हणजे मानसिक. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला मानसिक शांती नाही आणि ज्याच्याकडे मानसिक शांती त्याला पैसा नाही. म्हणून पैसा आणि मानसिक शांती यासाठी आपल्याला हे दोन अध्याय हे वाचायचे असतात. आता गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हे आपण नियमित पठण करायचे. कधी पठण करायचे? तर गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय पठण करताना आपण ते रोज तुम्ही नित्यसेवेत पण तुम्ही हा अध्याय पठण करू शकता. या अध्यायाला पठण करताना आपल्याला पूजा मांडण्याची गरज नाही, तुम्ही वेळेनुसार हे अध्याय पठण करू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा, 12 ते 12:30 वेळेस तुम्ही अध्याय हे पठण करायचे नाही. बाकी तुम्हाला 24 तासात कुठलीही वेळ असू द्या, तुम्ही त्या वेळेत हे अध्याय पठण करू शकता. फक्त 12 ते 12:30 दुपारी हा अध्याय तुम्ही पठण करू शकत नाहीत. ही आपल्याला संकल्पयुक्त सेवा तुम्हाला इथं करायची असते. तुम्ही अध्याय हे दोन्ही अध्याय एकत्र बसून वाचू शकता किंवा एक अध्याय सकाळ एक अध्याय तुम्ही संध्याकाळ वाचू शकता. तुम्ही फक्त रोज नियम ठेवा, म्हणजे आज तुम्ही 8 वाजता वाचला तर दुसऱ्या दिवशी तुम्ही 8 वाजता वाचण्याचा प्रयत्न नक्की करा. कारण कुठलीही सेवा करताना नियमाला आणि त्याच वेळी जर केली तर ती लवकर आपल्याला फलदायी ठरू शकते. त्यामुळे हे तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. बाकी जमत नसेल तर तुम्ही कधीही केली तरी काही हरकत नाही. तर आता संकल्पयुक्त सेवा करायची. संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय? तर एखाद्या विशेष इच्छेची पूर्ती करण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी निश्चित कालावधीत केलेली सेवा म्हणजेच नित्यसेवा होय, संकल्पयुक्त सेवा होय. यात संकल्प म्हणजे काय? तर वचन देणे. आपण त्या देवतेला वचन देतो, त्यानुसार सेवा करणे म्हणजे संकल्पयुक्त सेवा असते. तर आता संकल्प कसा करायचा? तर काय करायचं, हातात पाणी घेऊन उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे, अक्षदा, फूल, हळदी कुंकू, तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि प्रथम आपल्याला स्वतःचं नाव, गोत्र बोलून आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना आपला उद्देश काय आहे, तुम्ही हे पठण का करता ते आधी स्पष्ट करायचे. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर तुमची एखादी इच्छा असेल त्याच्यासाठी किंवा एखादी अडचण दूर करण्यासाठी, कुटुंबाच्या कल्याणासाठी, मुलाबाळांसाठी तुम्ही कशासाठी संकल्प करता हे आपल्याला इथं बोलायचं आहे. नंतर तुम्हाला हे पठण किती दिवसात करणार आहे ते तुम्ही अगोदर निश्चित करा. जसं की 11, 21, 51 किंवा 108 किंवा नित्यसेवा किंवा 11 गुरुवार, 21 गुरुवार किंवा तुम्ही नित्यनियमाने ही सेवा करणार आहात असा संकल्प करायचा आहे, म्हणजे ती कालावधी तुम्ही अगोदर निश्चित करा. हे झाल्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना प्रार्थना करायची की आता ही जी काही मी सेवा करणार आहे ती माझी सेवा निर्विघ्नपणे पूर्ण हो, अशी आपल्याला महाराजांना विनंती करायची आणि ते पाणी आपल्याला तामणात सोडून द्यायचे आहे आणि हे पाणी आपल्याला तुळस सोडून इतर झाडाला हे टाकून द्यायचे आहे. अशा प्रकारे आपली ही संकल्पयुक्त सेवा झाली. ही सेवा तुम्ही नक्कीच करा. तर आज आपण पाहिलं आहे गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय का वाचावा. तर हे तुम्हाला कळलंच असेल. तर तुम्ही या सेवा नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.